अपघातातील जखमींच्या बिलावरून व्यापाऱ्यास मारहाण, एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. व्यापाऱ्यास मारहाण प्रकरणी जामखेड येथील व्यापाऱ्यांनी केला निषेध व्यक्त. अपघातातील जखमींच्या दवाखान्याचे बिल देण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे जामखेड येथील व्यापाऱ्यास मारहाण करण्यात आली. या प्रकरणी एका जणांसह इतर 6 अनोळखी अशा एकूण 7 जणांविरुद्ध जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाईच्या मागणीसाठी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला गुरुवारी 30 मे रोजी दुपारी 5 वाजता जामखेड येथे निवेदन दिले आणि व्यापाऱ्यांच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. जामखेड येथील व्यापारी नितीन बाफना यांच्या मालकीच्या पिकअप गाडीचा त्यांच्या चालकाकडून 6 दिवसांपूर्वी अपघात घडला होता. या अपघातात पिकअप गाडीने रिक्षाला धडक दिली. यात एकूण 5 जण जखमी झाले. यातील काही जखमींवर जामखेड येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या जखमींच्या बिलांचा खर्च जखमीचे नातलग हे व्यापारी नितीन बाफना यांना मागत होते. बुधवारी 29 मे रोजी दुपारी व्यापारी नितीन बाफना हे आपल्या दुकानात बसले होते. त्यावेळी त्या ठिकाणी संजय राऊत त्यांच्यासोबत इतर 6 जण अनोळखी व्यक्ती आले. यावेळी बिलांच्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींमध्ये भांडण सुरू झाले. तुम्ही दवाखान्याचा आणि औषध उपचाराचा खर्च का दिला नाही असे म्हणत पैसे मोजण्याचे मशीन, PVC pipe, दरवाजा बंद करण्याची लोखंडी प्लेट आणि पाईपने मारहाण करत व्यापारी नितीन बाफना यांना जखमी केले. या झटापटीत फिर्यादी यांच्या गळ्यातील 6 तोळ्याची चेन गहाळ झाली. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला व्यापारी नितीन बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Koknar करत आहे. व्यापारात झालेल्या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ शहरात पसरताच आज गुरुवारी 30 मे रोजी दुपारी 5 वाजता व्यापारी आणि नागरिकांच्या वतीने आपली दुकाने बंद ठेवून घटनेचा निषेध केला. तहसीलदार गणेश माळी आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना तातडीने आरोपींना अटक करावी आणि कडक कारवाई करावी अशी मागणी केली. निवेदन देतेवेळी शहरातील सर्व व्यापारी आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.